नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शेगाव या ठिकाणी आवक आलेली सहा क्विंटल, कमीचा दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जाते लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अंजनगाव सुर्जी या ठिकाणी आवक आलेली एकशे क्वि वीस क्विंटल, कमीचा दर पाच हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी आवक आलेली एक्केचाळीस क्विंटल, कमीचा दर पाच हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.